MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
वन विभागातील काम म्हणजे चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला. राष्ट्रीय पक्षाच्या पदाधिकाऱ्याचा बोगस वनमजूर म्हणून समावेश. करोडोचा मलिंदा लाटणाऱ्या वनपरिक्षेत्र अधिकारी व वनपालावर कारवाई केव्हा होणार? वन विभागातील काम म्हणजेच मलिंदा. चाराण्याची कोंबडी आणि बाराण्याचा मसाला अशाच प्रकारचे काम वन विभागात दिसून येते. काम थोडंसं असते, पैसा थोडासा लागतो, परंतु या थोड्याशा कामासाठी मात्र वारेमाप पैसा उधळला जात असल्याचे वास्तव चित्र वन विभागातील कामावरून दिसून येत आहे. वन विभागामार्फत वेगवेगळी कामे केली जाते, ज्यात वृक्ष लागवड, गवत कटाई, वनप्राण्यांसाठी पानवठे, तसेच पाणी अडवा, पाणी जिरवा यासाठी सुद्धा नाल्या खोदणे, बंदी करणे अशी वेगवेगळी कामे या विभागाअंतर्गत केली जातात. यातील अनेक कामे मजुरांमार्फत केली जातात. ही कामे होत असताना मजुरांच्याच नावाने पैसे निघत असतात, परंतु वन विभागाच्या मलिंदा लाटण्याच्या कामामुळे या वन विभागाला भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे. वन विभागातील वनपरिक्षेत्र अधिकारी व वनपाल, वनरक्षक व कर्मचारी हे चार मजूर कामावर लावतात आणि दहा मजुरांच्या नावाने बिल काढली जातात. हे बिल मजुरांच्याच नावाने निघत असल्याने त्यांना पाचशे रुपयाची लालूच दाखवून स्वतः पूर्ण पैसे मात्र लाटत असतात. यात जे उच्चभ्रू आहेत त्यांच्या घरच्यांनी कधीही मजुरीचे काम केलेले नाही किंवा ज्या मजुरांकडून मजुरीचे काम होत नाही असेही मजूर या कामावर असल्याचे दिसून येते. तसेच एकाच कुटुंबातील चार चार पाच पाच मजूर असल्याचेही काही गावांमध्ये दिसून आले. स्वतः प्रॉम्प्ट अधिकारी असल्याचे भासवून वन विभागातील कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करणाऱ्या या अधिकाऱ्यावर कारवाई कधी होणार याकडे तालुक्यातील जनतेचे लक्ष लागले आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.